हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा, इथून सुरू झालेला हा प्रवास आहे. फक्त दगडगोटं, माती, तटबंदी एवढ्यानेच हे गडकोट उभे राहिलेले नाहीत, तर आमच्या वाडवडिलांच्या रक्तामासावर उभे राहिलेले हे गडकोट आहेत. हा स्वराज्य वृक्ष आमच्या बापदाद्याने रक्ताचं पाणी घालून वाढवलेला आहे आणि त्यांच्याच आम्ही अवलादी आहोत. कमीत कमी मराठ्यांची शहाण्णव कुळं कोणती, त्यांचे कुळाचार कोणते, आपल्या बापदाद्यांनी पराक्रम कसा गाजवला, त्यांनी बलिदान कसं दिलं, एवढं तरी आपल्याला माहीत असलंच पाहिजे, नाहीतर आपण मराठा म्हणून घेऊ नये. आता हे सांगायचं कारण म्हणजे गेले कित्येक व्हिडिओपासून आपण मराठ्यांची शहाण्णव कुळं ही शृंखला चालू केलेली आहे आणि त्या माध्यमातून आपण मराठ्यांच्या वेगवेगळ्या कुळांची माहिती देत आहोत. आणि हे कुठेतरी वाढलं पाहिजे, हे माहीत असलं पाहिजे पिढ्यानपिढ्या. नाहीतर आज आपण काळ बघतोय, मातब्बर घराण्यातल्या मुली आपले कुळाचार विसरून चाललेले आहेत, आपल्या आईवडिलांना मान खाली घालायला लावेल असे कृत्य करत आहेत. त्यामुळे सांगतो, विषयांतर होते, मूळ मुद्द्याकडे वळूया. गेल्या काही व्हिडिओपासून आपण निकमांच्या कुळाविषयी माहिती बघतोय आणि गेल्या काही व्हिडिओच्या माध्यमातून आपण मुख्य कुळातली जी उपकुळ आणखी प्रसिद्ध झाली आहेत, त्यांची स्वतंत्र ओळख आहे, त्यांचीसुद्धा माहिती आपण या निकम कुळापासून द्यायला सुरुवात केलेली आहे. तर निकमांच्या कुळामध्ये निकम झाले, त्यानंतर कंक झाला, आता आपण बर्गे कुळाची आज माहिती बघणार आहोत. तर मूळ निकम कुळातनंच आले असल्यामुळं निकमांचे जे कुळाचार आहेत तेच बर्गेंचे कुळाचार आहेत. म्हणजे जसं की त्यांचं गोत्र जे मानव्य, पराशर, वशिष्ठ असे सांगितले जातं ते आहे. त्यांची मूळ गादी राजस्थानामधले आभानेर आहे, अलवरपाशी, जयपूरपाशी, जयपूर श्रावस्ती वसवणारे ते मूळचे लोक आहेत. त्यानंतर उत्तर भारत, काबूल कंधारचा प्राचीन भारताचा भाग असेल आणि महाराष्ट्र, खानदेश असे पसरलेलं हे कुळ आहे निकम कुळ. आता बर्गे कुळांचे मुख्य पाटीलकीची गावं म्हणजे सातारा जिल्ह्यातलं चिंचनेर आणि कोरेगाव ही वंश परंपरागत पाटीलकी त्यांच्याकडे होती. आजूबाजूचे गावांचे मोकासा, तासगाव असेल, सासुर्वे असेल, अशी बरीचशी गावं आहेत. हे मोकासा किंवा सरंजामदार हे त्यांच्याकडं परंपरेनं वेगवेगळ्या कालखंडामध्ये त्यांना मिळालं होतं. आता हे कुळ प्रसिद्ध झालं कधी, कोणत्या का राजवटीपासून, तर बहामनी राजवटीपासून. दख्खनची जी प्रसिद्ध सुलतानशाहीची राजवट होती बहामनी, त्या काळापासून हे मशहूर झालं आपल्या पराक्रमाच्या जोरावर जोरावर. आणि त्या बहामनीशाहीचं ज्यावेळेस विघटन होऊन पाच शाह्या निर्माण झाल्या, ज्या इमादशाही असेल, बरीदशाही असेल, कुतुबशाही असेल, आदिलशाही, निजामशाही, त्या वेगवेगळ्या शाहींच्या पदरीसुद्धा आपल्या पराक्रमाचं पराक्रमानं यांनी मोठमोठी पदं मिळवलेली होती. आता त्यांची पदांची जर यादी सांगायची झाली म्हणली पदव्यांची, तर ती अशी येते की पाटील, सर पाटील इथनं ही सुरुवात झालेली. त्यानंतर सरदार, इनामदार, जहागीरदार, मनसबदार, सरंजामदार, खासबारदार अशा वेगवेगळ्या पदव्या ह्या निकम कुळातल्या बर्गेंनी मिळवल्या होत्या. आता बर्गे हे नाव कसं पडलं तर त्याविषयी एक कथा सांगितली जाते. तर ह्या बहामनी कालखंडामध्ये शिलेदारांना किंवा बारगीरांना बर्गे किंवा नायकवडी म्हटलं जात होतं आणि त्यावरूनच बर्गे हे नाव पडलं असं सांगितलं जातं. दुसरी एक आख्यायिका आहे की या निकम कुळातल्या वीरांनी एकाच वेळी अनेक शत्रूंना मारू शकणार किंवा थोपवू शकणार एक शस्त्र बनवलं होतं किंवा यंत्र बनवलं होतं आणि त्याचं नाव होतं बरगा. आणि ते बरगा शस्त्र वापरणारे निकम योद्धे म्हणूनच त्यांना बर्गे ही पदवी मिळाली आणि तीच नंतर परंपरेनं पुढं चालू राहिली. असंही दोन वेगवेगळे मतप्रवाह सांगितले जातात, दोन्ही खरे असू शकतात, संशोधनाची आणखी गरज आहे. त्यानंतर आता वेगवेगळ्या राजवटीच्या कालखंडामध्ये परकीय शाहींच्या बरोबर तर ह्यांनी साथ देऊन आपला पराक्रम गाजवलाच होता, पण ज्यावेळेस शहाजीराजांनी स्वराज्याच्या संकल्पना मनामध्ये निर्माण केली, मांडली आणि त्या दृष्टीनं पावलं टाकायला सुरुवात केली, म्हणजे एक प्रतिनिजामशाही वसवली होती वसवली होती सोळाशे बत्तीस ते सोळाशे छत्तीसला आणि स्वतःचे एक थोडक्यात स्वराज्य निर्माण केलं होतं, किंगमेकर बनलेले होते शहाजीराजे. त्या शहाजीराजांच्या सुरुवातीच्या काळापासून या स्वराज्याच्या संकल्पनेला साथ देणारी फौज म्हणून निकमांची ही फौज, बर्गे फौज त्यांच्याबरोबर होती. अशी ही उपयुक्त अशी साथ ह्या निकम बर्गे कुळानं शहाजीराजांना दिलेली होती. ती साथ पुन्हा अखंडपणे चालू राहिली, अखंडपणे भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत. कसं ते सांगतो, तर सुरुवातीला शहाजीराजांच्या काळात तर होतेच, परकीयांच्या आपण सोडून देऊ, शहाजीराजांच्या बरोबर होतेच. त्याचबरोबर शहाजीराजांची जी संकल्पना पुढं आहे ती यशस्वी केली शिवाजीराजांनी. स्वतःचं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, अठरा पगड जातींचं सामान्य रयतेला हाताला घेऊन रयतेचं राज्य निर्माण करणारा राजा, त्या कालखंडातसुद्धा ह्या निकमाने बर्गेने साथ दिली होती. त्यांच्या पश्चात शंभूराजांच्या कालखंडातसुद्धा ह्या बर्गेने निकमाने शंभूराजांना साथ दिली. त्यांच्या पश्चात राजाराम महाराज छत्रपती झाले, महाराणी ताराबाई छत्रपती झाल्या आपल्या सुपुत्राला राजगादीवर साताऱ्यात बसवून. आणि नंतरच्या काळात शाहू महाराजांनी तर कळसच चढवला या स्वराज्याला, की हे स्वराज्याचं साम्राज्यामध्ये रूपांतर केलं शाहू महाराजांनी. शंभूराजांच्या सुपुत्रानं सातारची राजगादी ही किल्ल्यावरून वरून गडावरून खाली सातारा शहरामध्ये आणले. ते पहिले राजे छत्रपती म्हणजे शाहू महाराज होते. आणि त्याचंच रूपांतर यांनी मरा मराठा मंडळाची संकल्पना मांडून अगदी अटक ते कटकपर्यंत नेली, अफगाणिस्तानपर्यंत हद्द नेली. शाहू महाराजांची संकल्पना किंवा नियोजन तर इतकं जबरदस्त होतं की युरोपवर स्वारी करायची, तर त्यातसुद्धा ह्या निकमाच्या कुळातल्या बर्ग्यांनी निकमांनी ह्या शाहू महाराजांना साथ दिली. त्यांच्यानंतरसुद्धा पेशवाईमध्ये सुद्धा हा प्रवाह अखंड चालू राहिला. कोल्हापूरकर छत्रपतींना सुद्धा बर्ग्यांनी निकमांनी साथ दिली होती. आणि ह्या मराठा साम्राज्याचा अस्त व्हायला हो होईपर्यंत सुद्धा मरा हे निकम कुळ, बर्गे कुळ यांच्याबरोबर मराठ्यांच्या बरोबर होतं, आपल्या राजाबरोबर होतं. आणि त्याच्या पश्चात ब्रिटिशांच्या काळातसुद्धा सातारच्या पत्रिका सरकार ज्यावेळेस स्थापन झालं आणि या सातारच्या लोकांनी, सातारच्या वीरांनी सातारचं पाणी काय हे ब्रिटिशांना दाखवून दिलं होतं. भारताला स्वातंत्र्य मिळायच्या बरीच वर्ष आधी इथं इंग्रजांचं नामोनिशान मिटवलं होतं हे सातारकरांनी, त्यासुद्धा निकमाने बर्ग्यांनी साथ दिलेली होती. अगदी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कोकणातल्या सरदारांनी पुंडाई केली होती, त्यांचा बिमोड केला, ते सुद्धा बर्गेनी. रायगडसुद्धा वेळोवेळी परक्यांच्या ताब्यात गेला, तो सुद्धा परके. तिसऱ्यांदा स्वराज्यात आणण्याचं कार्यसुद्धा ह्या बर्गेनीच केलेलं होतं. जंजिऱ्याची मोहीम असेल, निजामाबरोबर झालेली खर्ड्याची लढाई असेल, तिथंसुद्धा प्रत्येक ठिकाणी ह्या बर्गेने आपल्या पराक्रमाचं पाणी शत्रूला पाजलेलं होतं आणि ते कधीही न विसरता ये येण्याजोगं हे योगदान आहे. तर हे कायमच आमच्या स्मरणात राहील. जय शिवाजी, जय भवानी.